नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा रिव्ह्यू पाहण्याआधी अजून जर तुम्ही माझा Marathi Malika lover हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनल तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहेत. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते खूप नवीन नवीन ट्विस्ट येताना दिसणार आहे. हिरोतीच्या ह्या सगळ्या लग्नामध्ये ही सरस्वती, दुर्गा, कालिंदी या लीलाला आणि त्याच्या घरच्यांना प्रचंड त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु वारंवार या ठिकाणी ते तोंडावर पडताना दिसत, तरीसुद्धा ते त्याच त्याच गोष्टी करताना या ठिकाणी दिसतात. सगळ्यात आधी ही दुर्गा की सरस्वती कड्याचं वगैरे या लीलाला देतात, तू तिला दे, मी दिलं की तिला गैरसमज होईल म्हणून प्लीज तुला दे, आणि बाकीच्यांना कळलं तर ते खूप रागवतील म्हणून मी गपचूप देते, तूच तिला दे. तेव्हा ही लीला विचारते, तुझं काही या ठिकाणी इरादा नाही ना, काय प्लॅन नाही ना? तेव्हा नाही, मी कशाला प्लॅन करू, माझ्यावर तुमचा विश्वास नाही का? बऱ्याच गोष्टी या ठिकाणी बोलबच्चन टाकताना दिसते. त्यामुळे लीलावर विश्वास बसवून ती त्या रेवतीकडे जाते. ती खूप सुंदर ते दिसत असते, तयारी वगैरे करत असताना त्या ठिकाणी ती सगळ्या गोष्टी देऊन ती खडासुद्धा देताना या ठिकाणी दिसते. ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल की इथे मस्तपैकी मेहंदीचा कार्यक्रमसुद्धा होणार असतो आणि याच्याच ठिकाणी ही सरस्वती आणि दुर्गा नवनवीन मोठे कटकारस्थान करते. ह्या मेहंदीमध्ये अशी काय पावडर मिसळते ना की चुकून ती लीलाने लावली ना त्याचा हा एक महिना हातभर खराब होईल आणि एक महिना हात धरून बसेल, उठणार पण नाही. असं नवीन भयंकर कटकारस्थान तिने या ठिकाणी आपल्याला केलेलं दिसतं. परंतु या ठिकाणी दुसरीकडे रेवती वगैरे हे ते येतात, सगळे खूप छान सजलेलं असतं. परंतु या एजेचं लक्ष तुम्हाला पाहायला मिळेल की फक्त या लीलाकडेच असते. खूप सुंदर दिसते, खूप छान दिसते आणि कौतुकच असतो. त्यावर एकजण बोलतो की मी रेवतीविषयी बोलतो आहे, तेव्हा हो मी पण त्याविषयी बोलतो असं बोलतो. आणि खूप छान लीलासुद्धा दुसरं असते, लाल साडीमध्ये खूप सुंदर ती या ठिकाणी असते. हा एजे पाहतच राहतो, त्याला कळत नाही आता मी काय बोलू. खूप सुंदर दिसत असेल. बाकीचे मात्र इथे या लग्नामध्ये या लीलाला त्रास देण्याच्या, त्या घरच्यांना त्रास देण्याची कोणतीही संधी सोडत नाही. आणि या सगळ्या प्रयत्नात या ठिकाणी हे घरातले या ठिकाणी एजंटच्या आपल्याला दिसत आहे. खूपच इथे नवीन नवीन कटकारस्थान करूनसुद्धा दुर्गा सरस्वतीच्या हाती काहीच लागत नाही. परंतु त्यानंतर इथे मेहंदी काढण्याचा प्रोग्राम वगैरे सगळ्या गोष्टी इथे चालू असतात. सारखं सारखं या लीलाला म्हणतात चल मेहंदी काढायला, मेहंदी काढू, परंतु ही कालिंदी वगैरे तर जाऊन देत नाही. कशाला इथं भरपूर कामं आहे, लग्नाचं वगैरे सगळ्या गोष्टी आहे, ती गेली तर इथं कोण करणार, बऱ्याच गोष्टी या ठिकाणी बोलताना दिसतात. तिला बिलकुल पाठवत नाही, माझ्यासोबत थांब, मदत वगैरे कर असं ती बोलताना दिसते, जाऊच देत नाही. आणि इथे रेवतीचा मेहंदी वगैरे सगळ्या गोष्टी इथे होत असतात. आणि या ठिकाणी शेवटी त्याच्या आधी इथे तुम्हाला पाहायला मिळेल की लीला खूप छान नटून तयार होतं आणि ही लीला एक खूप मोठं सरप्राईज आहे. गाणं बिणं आहे की नाही असं काही जण विचारतात आहे ना. आणि गाण्याचा परफॉर्मन्स वगैरे तिथे खूप छान होत असतो, सगळेजण नाचताना दिसत. परंतु त्यानंतर या लीलाने खूप मोठं सरप्राईज वगैरे ठेवले असतं. आजी या ठिकाणी प्रचंड खुश होताना दिसते, कारण लीलाने खूप मोठं सरप्राईज केलं आहे. त्याच्यामुळे एजेला सुखद धक्का पण बसतो, पण तो आधी या ठिकाणी नाही बोलतो. तर प्रेक्षकांनो, ही तयार होऊन छान एजे हातात गिटार घेऊन बाहेर येताना दिसते आणि सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. आणि ही कालिनी सरस्वती बोलते, आधीच इथे लग्न झाल्यापासून आम्हाला ते तिच्या तालावर नाचते, आम्ही आधीच नाचतोय, आता या गिटाराच्या तालावर आम्हाला नाचणार आहे का, असं ते टोमणे मारताना मनातल्या मनात बोलताना दिसतं. शेवटी त्यांना कळत नाही हे काय चाललं आहे, ही नक्की काय करते. परंतु आजीला माहीत असतं की हा एजे खूप आधी असताना कॉलेजच्या काळात त्याला गिटार वाजवायची खूप हौस असते, गाणं वगैरे वाजवण्याची ना प्रचंड हौस असते आणि ते समजून जाते हे लीलाने का केले. आणि मग ते गिटार घेऊन आल्यानंतर ती डायरेक्ट एजेच्या हातात देते. एजेला बोलते, आज तुम्ही या लग्नामध्ये गिटार वाजवायचे आणि गायचे. तेव्हा तो नाही बोलतो, माझी सवय सुटली, मी नाही करू शकत. तो खूप या ठिकाणी आपल्याला नकार देतो आणि दुसरं. परंतु त्यानंतर ही लीला बिलकुल ऐकत नाही, माझ्यासाठी प्लीज विनंती करते हात जोडून. शेवटी मग याला कळत नाही काय करू, बाकीचे पण इन्सिस्ट करतात प्लीज कर, आम्हाला जुने एजे बघायचे. आजी या ठिकाणी बोलतानासुद्धा आपल्याला दिसत आहे. शेवटी मग एक काम करत होती, ठीक आहे बाबा कर पटापट, मला बघायचं आहे. आणि खूप रोमॅन्टिक बोलतानासुद्धा दिसते. शेवटी मग आईचे नाईलाजाने तो गिटार वगैरे घेतो, छानपैकी ते सीन वगैरे लायटिंग वगैरे सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. आणि मग या ठिकाणी तो इथे आपल्याला गिटार वाजवताना खूप रोमॅन्टिक असं आपल्याला दिसत आहे. आणि हा एजे खूप छान असं रोमॅन्टिक गिटार वाजवतो, गाणंसुद्धा गाताना दिसतो. परंतु या ठिकाणी मग खूप रोमॅन्स वगैरे या ठिकाणी सुरू होताना दिसतो आणि खूप छान रोमॅन्टिक एजे पण खुश होते. यांचा परफॉर्मन्स डान्स सगळं खूप दिसतात आणि एकमेकांच्या हे खूप प्रचंड जवळसुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि एक प्रकारे या ठिकाणी आईंना म्हणजे आजींना जुना एजे भेटला असतो, त्या खूप खुश असतात. आणि हे सगळं लीलामुळे घडल्यानंतर अजूनच तिचं कौतुक करतात. परंतु सरस्वती, दुर्गा, कालिदी मात्र चिडत असतात. अजून एक हिने खूप चांगलं गोष्ट केली, आता हिची वाहवा होईल, स्तुती होईल आणि बऱ्याच गोष्टी ती नाकमुरडत बोलताना दिसते. परंतु इथे सरस्वती आणि दुर्गाला टेन्शन येते की माझा प्लॅन फ्लॉप वगैरे होतो का काय, टेन्शनमध्ये येताना दिसतं. आणि मग चला मेहंदी काढू, मेहंदी काढू ते मागं लागताना दिसतात. कालिदी या सगळ्या गोष्टी जास्त डिटेलमध्ये माहीत नसते, यांनी काहीतरी प्लॅन केला आहे माहिती आहे, पण नक्की काय आहे ते तिला बिलकुल माहीत नसतं. त्यानंतर मेहंदीसाठी जेव्हा इन्सिस्ट करतात तेव्हा तिला डाऊट येतो. त्यानंतर मग चला मेहंदी काढा, मेहंदी काढा, मग ती मेहंदी या ठिकाणी काढायला फायनली बसते सुद्धा, परंतु एजेंनाही सांगते तुम्ही मेहंदी काढायची पण मला अशी मेहंदी काढायची ना की ती डिझाईन मला भेटतच नाही. तेव्हा ती बोलते कोणती डिझाईन पाहिजे, एजे बोलतो. तेव्हा एजे बोलतो अशी मेहंदी पाहिजे. या ठिकाणी ही लीला बोलते की ज्यामध्ये माझ्या हातावर तुमचं नाव आणि तुमच्या हातावर माझं नाव पाहिजे, अशा डिझाईन पाहिजे. आणि मग याची सगळ्या गोष्टी बघून त्या या ठिकाणी डिझायनर मेहंदीवाला वगैरे आणताना दिसतो. परंतु ज्या मेहंदीच्या कोनमध्ये ही सरस्वती दुर्गाने ती पावडर मिसळलेली असते तो मेहंदी चुकून इथे आता या ठिकाणी एजेला पण लागणार असते. आणि यानंतर या सरस्वती दुर्गा कोण करता मी असा एक प्लॅन केला ना, ती ही मेहंदी या लीलाने लावल्यानंतर एक महिना ते हात धरून बसेल आणि आपल्यास फायदा होईल, आपला प्लॅन यशस्वी होईल. परंतु ही कालिंदी मात्र प्रचंड संतापते. तिला कळतं की आता ह्या एजेसोबत हीच मेहंदी इथे ही एजेसुद्धा लावणार आहे, लीलासुद्धा लावणार आहे. त्याच्यामुळे मग ती या ठिकाणी प्रचंड भडकते आणि हे मेहंदी जेव्हा लावायला या ठिकाणी आपल्याला जाताना दिसते तेव्हा ती मुद्दाम नाटकं करते आणि ती डायरेक्ट धक्का देऊन या इथे पाडताना या ठिकाणी आपल्याला या सरस्वती दुर्गाला दिसते आणि त्यावेळा ती हे मेहंदीसुद्धा कोण खाली पाडताना दिसते. त्याच्यामुळं या सरस्वती दुर्गाचा इथे पूर्णपणे प्लॅन या ठिकाणी आपल्याला फसताना दिसतोय. या ठिकाणी पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की हे कालिंदी प्रचंड संतापताना या ठिकाणी दिसते आणि बोलताना दिसते की तुम्हाला एजेला त्रास बिलकुल द्यायचा नाही, आपल्या कुटुंबाला पूर्ण त्रास द्यायचा नाही. परंतु या ठिकाणी लीला आणि तिच्या कुटुंबाला जो काही त्रास द्यायचा आहे तो बिनधास्त द्या, माझी काय हरकत नाही. तेव्हा सरस्वती दुर्गा थोडा घाबरताना दिसतात आणि येणाऱ्या भागामध्ये हे दोघे एकमेकांच्या वेगवेगळ्या घरी असतात. एजेना खूप आठवण असतं, ते काय कळत नाही काय करावं, ते टेन्शनमध्ये या ठिकाणी आपल्याला दिसतंय. मग रात्रभर हे आपल्याला गप्पा मारताना दिसत आहे. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेच्या रिव्ह्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.